काही व्यक्ती केवळ जन्म घेतात आणि आयुष्य जगतात, तर काही व्यक्ती आपल्या अस्तित्वाने संपूर्ण काळावर आणि कलेवर एक अमिट मुद्रा कोरून जातात. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीच्या क्षितिजावर तरतणारे एक असेच दैदिप्यमान नक्षत्र म्हणजे दिवंगत अभिनेते विक्रम गोखले. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण ज्यांच्या कला जीवनाचे स्मरण करत आहोत ते केवळ एक उत्कृष्ट नट नव्हते, तर ते भारतीय अभिनय परंपरेचे एक चालते बोलते विद्यापीठ होते. त्यांचा आवाज, त्यांची भेदक नजर आणि त्यांच्या भूमिकेतील सहजगती ओजस्वीपणा हे अभिनयाचे महामेरू ठरले. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे ह्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिवंगत अभिनेते विक्रम गोखले यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त Natyavishwas पुणेच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पुण्यामध्ये जन्मलेल्या विक्रम गोखले यांना अभिनयाचा वारसा रक्तामध्येच मिळाला. त्यांची पणजी दुर्गाबाई कामत या भारतीय पडद्यावरील पहिल्या स्त्री अभिनेत्री, तर आजी कमलाबाई गोखले पूर्वाश्रमीच्या कमलाबाई कामत या पहिल्या बाल अभिनेत्री होत्या. त्यांचे वडील चंद्रकांत गोखले हे देखील मराठी रंगभूमीवरील आणि चित्रपटसृष्टीतील एक निष्णात कलाकार होते, ज्यांनी सत्तरहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केले. अभिनयाच्या या समृद्ध आणि तेजस्वी परंपरेमुळे विक्रम गोखले यांचे बालपण कलेच्या संस्कारात भिजले होते. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी वृषाली गोखले यांच्याशी विवाह केला आणि त्यांना आसावरी आणि नेहा अशा दोन कन्यारत्नांची प्राप्ती झाली. विक्रम गोखले यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात झाली ती रंगभूमीवरून. रंगभूमीवरील अभिनयाने त्यांनी खरी ओळख आणि अभिनय प्रशिक्षणाची तालीम दिली. त्यांनी नाट्यकलाकार म्हणून असंख्य नाटके केली. त्यापैकी खरं सांगायचं तर क्रिमिनल लॉयर म्हणून आणि के दिल अभी भरा नहीं यांसारखी नाटके विशेष गाजली. परंतु गळ्याच्या त्रासामुळे म्हणजेच थ्रोट एलिमेंटमुळे त्यांनी फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये रंगभूमीवरून निवृत्ती घेतली, पण चित्रपट क्षेत्रातील त्यांचे काम सुरूच राहिले. रंगभूमीवरील अनुभव समृद्ध झाल्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आलेल्या परवाना या हिंदी चित्रपटातून त्यांनी आपली चित्रपट कारकीर्द सुरू केली. त्यांची कारकीर्द हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रचंड विस्तारली. मराठीत त्यांनी माई माऊली, वऱ्हाडी आणि वाजंत्री तसेच नटसम्राट आणि प्रवास अशा अनेक महत्त्वाच्या चित्रपटांत भूमिका केल्या. हिंदीत हम दिल दे चुके सनममधील पंडित दरबार यांची शांत गंभीर भूमिका असो वा अग्निपथमधील आयुक्त एम एस गायकवाड यांची कणखर भूमिका, त्यांनी प्रत्येक भूमिकेला स्वतःचा खास स्पर्श दिला. दोन हजार दहामध्ये त्यांनी आघात या मराठी चित्रपटाद्वारे दिग्दर्शनात पदार्पण केले.
त्यांच्या अभिनयाच्या प्रवासात दूरचित्रवाणी मालिकांचे म्हणजेच टेलिव्हिजन सिरीजचे योगदानही महत्त्वाचे आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये श्वेतंबरा या मराठी मालिकेतून त्यांनी टेलिव्हिजनवर पाऊल ठेवले. त्यानंतर उडान, संजीवनी, विरुद्ध यांसारख्या हिंदी मालिकांमध्ये त्यांनी काम केले. विशेषतः या सुखांनो या आणि अग्निहोत्र या मराठी मालिकांमधील त्यांच्या प्रमुख भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. वेब सिरीजमध्येही अवरोध, the seize विदिनमध्ये त्यांनी साकारलेले भारताचे पंतप्रधान प्रेक्षकांना खूप भावले. विक्रम गोखले यांची अभिनयशैली अत्यंत प्रभावी, दमदार आणि भारदस्त होती. त्यांचा आवाज खूप खर्जातील, स्पष्ट आणि अधिकारवाणीचा होता. भूमिकेतील वजनदारपणा, शिस्त आणि आत्मविश्वास त्यांच्या अभिनयातून ओतप्रोत वाहत असे. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांची देहबोली आणि संवादाची फेक इतकी सहज आणि अस्खलित होती की ते पात्रे अक्षरशः जिवंत करत असत. अग्निपथमधील पोलिसांचे आयुक्त असोत व हम दिल दे चुके सनममधील संगीतज्ञ, प्रत्येक भूमिकेत त्यांनी एक विशिष्ट राजसी डौल आणि दांभिकतेचा स्पर्श जपला. अभिनयापलीकडे विक्रम गोखले यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली. त्यांच्या कुटुंबाच्या विक्रम गोखले चॅरिटेबल फाउंडेशन या संस्थेद्वारे त्यांनी अपंग सैनिकांना, कुष्ठरोग्यांच्या मुलांना आणि अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य पुरवले. समाजाप्रती त्यांची ही बांधिलकी त्यांच्या थोर मनाची साक्ष देते. अभिनयाच्या या प्रचंड व्यापातही त्यांनी पुण्यात सुजाता फार्म्स नावाची स्थावर मालमत्ता म्हणजेच रिअल इस्टेट कंपनी चालवली. हे त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचे प्रतीक आहे. विक्रम गोखले यांचा जीवनपट सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी पुणे, महाराष्ट्र येथे संपला. पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले होते. दुर्दैवाने उपचारादरम्यान अनेक अवयव निकामी झाल्यामुळे म्हणजेच मल्टिपल ऑर्गन फेल्युअरमुळे वयाच्या सत्याहत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील एका दमदार पर्वाचा अंत झाला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.